You're watching Ahmednagar City Channel.
Shevgaon नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना त्रास. शेवगाव नगर परिषदच्या दुर्लक्षामुळे वार्ड नंबर 5 मध्ये नाईकवाडा रोडला येथे मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य दिसून येत आहे. तर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना तसेच लहान शाळेच्या मुलांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तर वारंवार अर्ज देऊनही नगर परिषद दुर्लक्ष करत असलेलं समजतंय. तर शेवगाव नगर परिषद याच्यावर लवकरात लवकर लक्ष देऊन कचरा हटवण्यात यावे अशी मागणी देखील नागरिक करत आहेत. प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, Shevgaon.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.